नमस्कार, मी महाराष्ट्रातील कोकणातील गांधारी नदीच्या मध्यपात्रात उभा आहे आणि माझ्या नदींच्या शोकांतिका मी तुम्हाला सांगत आहे की कोकणातल्या ह्या नद्या नेहमी तुडुंब भरून वाहत असतात. हीच नदी 12 महिने 24 तास निखळ पाण्याने तुडुंब भरून व्हायची आणि ह्या नदीत आमचं बालपण गेलेलं आहे. आज हीच नदी पूर्णपणे सुकून गेलेली आहे. आजच नाही, ह्या नदीची व्यथा गेल्या 20 वर्ष मी पाहतोय की ही नदी अशाच प्रमाणे सुकत चाललेली असते. कोणाला काही पडलेलं नाही, ह्या वेगळा विषय आहे. मी तुम्हाला दाखवतो की पहा, ही नदी, हे नदीपात्र आहे, पूर्ण सुकलेलं आहे. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा. मी नेहमी शासन प्रशासनाला व्हिडिओद्वारे सांगत असतो की आपल्या नद्या स्वच्छ झाल्या पाहिजेत, आपल्या नद्यांची खोली वाढली पाहिजे, आपल्या नद्या लांबी रुंदी झाल्या पाहिजेत, लांब आणि रुंद झाल्या पाहिजेत. पण जेवढं प्रमाणात करायला हवं त्यातलं 0%ही सरकार ह्या नद्यांकडे लक्ष देत नाही. ज्या नद्यांमध्ये आमचं सुख समाधानाचं बालपण गेलं त्याच नद्या सुकून चाललेल्या आहेत. मला सांगावंसं तात्पर्य एवढंच वाटतं की जो पूर्ण लोकवर्ग जो त्या ह्याच्यात जातो, कशामध्ये, त्या रिसॉर्टमध्ये, त्या घाणेरड्या पाण्यांमध्ये, जिथं सगळं काय कोणत्या काही प्रकारच्या विधी करतात हे आपल्याला चांगलं माहिती आहे, त्या पाण्यात एन्जॉय करतो. ह्याच नद्यांचं जर आपण संगोपन चांगलं केलं तर संपूर्ण वर्ग जो आपला कोकणवासी आहे किंवा कुठेही जो राहतो तो आपल्या नद्यांचा पुन्हा मनसोक्त आनंद घेईल. मी शासन प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो की माझ्या ह्या नद्या, माझ्या संपूर्ण देशातील नद्या ह्या रुंद झाल्या पाहिजेत, खोल झाल्या पाहिजेत, स्वच्छ झाल्या पाहिजेत आणि पुन्हा तो आनंद सगळ्यांना लुटता आला.